पुणे येथील बोपदेव घाटात मित्रासह फिरायला गेलेल्या एकवीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनं संताप व्यक्त केला जात आहे. तरुणीच्या तक्रारीनंतर Kondhva पोलिसांनी या प्रकरणी तीन अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात आता नवीन माहिती समोर आली आहे. तरुण तरुणी हे बोपदेव घाटातील टेबल पॉईंटवर फिरत असताना आरोपींनी त्यांना एकटे गाठले. त्यांना धमकवत आडबाजूला नेऊन त्यांच्या मौल्यवान वस्तू काढून घेतल्या. त्यानंतर मित्राला मारहाण केली. त्याचा शर्ट काढून त्याचे हात बांधले, तसेच पॅन्टचा बेल्ट काढून त्याचे पाय बांधले. या तीन आरोपींकडे कोयता, लकडी, बांबू आणि धारदार चाकू होता. मित्राला जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर तिघांनी आळीपाळीने बलात्कार केला. काही वेळानंतर आरोपी त्या ठिकाणीवरून निघून गेल्यानंतर मुलीने स्वतःला सावरत मित्राचे हातपाय सोडवले. त्यानंतर ते दोघे वारजे येथील तरुणीच्या रूमवर गेले. पीडित तरुणीने बहिणीला घडलेला सर्व प्रसंग सांगितला. त्यानंतर हे सर्वजण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गेले. तेथे प्राथमिक उपचार घेऊन मुलीला ससून रुग्णालयात नेण्यात आले. पोलीस अधिकाऱ्यांनी त्याचप्रमाणे आयुक्त अमितेश कुमार यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. त्याचप्रमाणे पोलीस पथकातील श्वान पथक देखील या ठिकाणी दाखल झाले आहे. काल दिनांक चार ऑक्टोबर रोजी पोलिसांच्या हाती या घटनेतील संशयित आरोपींचे C C T V footage लागले आहे. आता या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपींच्या वर्णनावरून त्यांचे रेखाचित्र तयार केले आहे. त्याचवरून पोलीस तपास करीत आहेत. आरोपींचा शोध घेतला जात असून रेखाचित्रातील वर्णनप्रमाणे दिसणाऱ्या व्यक्तींची माहिती पोलिसांना कळवायचे आवाहन देखील पोलिसांनी नागरिकांना केले आहे.